सई नवल झाले, आम्हाला दृष्टांत घडला. साक्षात श्री तुळजा भवानीनं आम्हाला दर्शन दिलं काही क्षणापूर्वी स्वप्नात.
महाराज, तुळजा भवानीने आपल्याला कौल दिला.
होय सई होय, साक्षात श्री तुळजा भवानी आम्हाला स्वप्नात दिसली. ते दिव्य रूप पाहता क्षणीच आम्ही क्षणभर गोंधळलो आणि मग तिच्या चरणी साष्टांग दंडवत खाली लीन झालो. आणि मग श्री भवानी मातेनं आम्हाला उठवत हसत मुखानं म्हटलं, चिंता करू नकोस, तुझला यश मिळेल, मी तुझी तलवार होऊन राहिले. आणि आणि असं बोलून ती महान तेजस्वी मूर्ती आमच्या तलवारीत शिरून अदृश्य झाली.
महाराज, तुळजा भवानीने आपल्याला कौल दिला.
होय सई होय, श्री आम्हाला प्रसन्न झाली. आता आम्ही अफजल खानास मारून करतीत मिळवतो. आई जगदंबेच्या आशीर्वादाला पात्र ठरलो आम्ही. आता आपल्या आशीर्वाद आमच्या पाठीशी असावेत मासाहेब.
शिवबा, किती रे काळीज घट्ट करायला सांगतोस?
मासाहेब,
तुझ्या तीर्थरूपांच्या हाती ज्यानं बेड्या ठोकल्या, माझा एक मुलगा ज्याच्यामुळे बळी पडला, त्याच्या मगरमिठीत मी तुला कशी रे लोटू?
आऊ साहेब, जे हात जगदंबेवर पडले ते हात वेळीच आवरले नाही तर.
शिवबा, आशीर्वाद आहेत आमचे तुम्हाला. स्वराज्याच्या मधुवनात घुसलेल्या सर्पाला नेमकं टिपायची नजर ह्या गरुडाला आता लाभलेली आहे. फते तुमचीच आहे, मात्र सावध रहा एवढाच इशारा देतो.
मासाहेब, आपल्याला भेटायला तुळजापुराहून हे शिल्पकार आणि त्यांची मुलगी आली आहे.
तुळजापूरचे शिल्पकार?
होय मासाहेब, सगळं सगळं उद्ध्वस्त केलं त्या खानाने. त्या पवित्र मूर्तीचे तुकडे तुकडे केले त्याने.
मासाहेब, ते हात आता छाटलेच पाहिजे. स्वराज्याच्या अंगणात डोलणाऱ्या संस्कृतीच्या तुळशीतून ही भांग आता उपटून टाकलीच पाहिजे.
ती खात्री होती आपल्याकडून महाराज, म्हणूनच इथपर्यंत धाव घेतली.
शिल्पकार, निर्धास्त राहा. सुबक मूर्ती घडवणाऱ्या आपल्या हाताचा स्पर्श आम्हाला सुद्धा काहीतरी नवीन घडवण्यासाठी खचितच स्फूर्ती देईल. मुली, तुझे वडील?
होय महाराज, ते मुख्य आहे. खानाचे अनन्वित अत्याचार पाहिले की असणाऱ्यांची वाचा बसते, तेथे नसणाऱ्यांनी अश्रू ढाळण्यापलीकडे काय करावं?
मुली, तोडलं मोडलं संपलं ते तर आम्ही पुन्हा नवं सांधू शकत नाही, पण सर्व काही नवं निर्माण करण्यासाठी आम्ही तुला आणि तुझ्या वडिलांना सर्वतोपरी सहाय्य करू.
मुली, तुम्ही दोघं आता राजगडावरच राहा. स्वराज्याच्या सावलीखाली नवनिर्माणाला आता कुठलाही अवरोध नाही.
राम राम. <laughs> गडावर नवीन दिसतंय जणू.
हो, महाराजांनी इथे राजगडावर राहायला सांगितले आम्हाला.
असं? छान छान. पण मग गडावर दुसरी एखादी चांगली वर जागा?
पण ही जागा काय वाईट आहे?
नाही, तसं नव्ह, चांगलीच आहे. माझं फार आवडतं ठिकाण आहे.
असं होय?
नाही, आपण दुसरी जागा शोधू. बाकी तुमच्यामुळे या जागेला शोभा आली म्हणा. <laughs> आपले धनी काय महाराजांच्या सैन्यात?
नाही.
मग गड्यावरल्या चाकरीत? मग
मी अजून बाबांच्याकडेच आहे.
बाबांच्याकडे?
हो, शिल्पकार आहेत,
<laughs> मग एकदा यायला हवं त्यांच्याशी निवांतपणे गप्पा मारायला.
मुके आहेत ते.
असं
तुम्ही शाहीर वाटत.
कसं ओळखलं?
उगीच कोणी कशाला डफ वागवील.
<laughs> ते बी खरंच.
मग ऐकायला पाहिजे एखादं कवन.
घ्या. अहो एखादं का शेकडो ऐकवीन की.
पण तुम्ही तर दुसरी जागा शोधायला चाललात.
नाही नाही, आता बेत बदलला. <laughs>
वैद्य राजांना आम्ही सांगितलंय, आम्ही आमच्या हातानं तुम्हाला औषध देणार.
काहीतरी गोड गोड ऐकण्यासाठी माझे कान आसुसले होते. आपली पावलं इथं रेंगाळतात हे ऐकून माझ्या सुखाचा घडा काठोकाठ भरून गेलाय.
पण राणी साहेब, ही रेंगाळणारी पावलं आता आम्हाला उचलायलाच हवीत.
आपली पावलं इथं रेंगाळतायत हे ऐकून आणि बघून मनाला समाधान होत असलं तरी एका व्रतस्थ राजाची राणी आहे मी. आपल्याला या मोहिमेवर धाडताना आम्ही हसत मुखानं निरोप देऊ, परंतु
परंतु काय राणी साहेब?
एकच इच्छा मनी आहे की ही मोहीम फत्ते करून स्वामींनी सरळ इथं यावं. उंबरठ्यावर तबक हातात घेऊन आम्ही आपल्याला ओवाळायला हजर असावं आणि मगच मृत्यू यावा.
सई,
माझी मनोदेवता सांगते, विजय आपलाच आहे. फक्त एकदा इकडे पहा. आपलं हे रूप मला माझ्या डोळ्यात साठवून घेऊ दे. शिल्पा, शंभू बाळाला जरा घेऊन ये ग. त्याच्याकडे बघून तरी महाराजांना पाहिल्याचं समाधान मिळेल.
सई, बाळ नको आता त्याला आशा लावूस. मी जीवा पलीकडे सांभाळीन बरं त्याला. शिल्पा, शंभू बाळाला घेऊन जा. सुनबाई, शिवबांना बोलावणं धाडलंय हो, आत्ता येतील ते.
आऊसाहेब, आऊसाहेब, महाराज.
<laughs> बहुत खूब, बहुत अच्छे. मैंने तुमसे कहा था ना बेटे कि अफजल खान ही एक ऐसा आदमी है जो शिवाजी को गिरफ्तार कर सकता है.
शिवाजी के बाप को भी तो अफजल खान ने ही जंजीरों से कैद करके दरबार में पेश किया था अम्मी जान.
बेटे, औरंगजेब भी कुत्ते की मौत मरता उसके हाथ, अगर वो खान मोहम्मद गलती न करता.
लेकिन शिवाजी तो बहुत चालाक है अम्मी जान.
अफजल को यही ख्याल रखना चाहिए. जिस तरह राजा श्री रंग को मुलाकात के लिए बुलाकर खत्म कर दिया गया, उसी तरह शिवाजी को खत्म किया जा सकता है. बेटे, शिवाजी की मां ये सोचती है कि उसका बेटा आदिलशाही परचम को उखाड़कर बगावत का झंडा लहरा देगा, मगर उसकी मां ये नहीं जानती कि हमारी सल्तनत की तरफ आंख उठाकर देखने वाली नजर हमेशा के लिए झुका दी जाती है. तरस आता है मुझे उस पर. उसका एक ही बेटा रहा और उससे भी हाथ धोना पड़ेगा.
खान भेटीसाठी उद्या येतोय. तुम्ही सर्वजण हत्यारबंद सज्ज आहात हे ऐकून खान कदाचित भीतीची शंका घेईल, म्हणून तुम्ही सर्वजण खानाच्या सैन्याभोवती असलेल्या दाट झाडीत गनिमाला न कळू देता दडून राहा. ठरलेल्या कराराप्रमाणे जर खान वागला नाही आणि त्यानं जर बेमानी केली तर गडावरून नौबतींची आणि तीन तोफांची इशारत होईल. ती होताच तुम्ही सर्वांनी एकच एल्गार करून खानाच्या सैन्यावर तुटून पडा. सर्व सैन्य कापून काढा, साफ लष्कर बुडवा. पण एक लक्षात ठेवा, गनिमापैकी जो कोणी हत्यार खाली ठेवेल त्याला मारू नका. हत्यार उगारल्या पाईकाला राखू नका, कापून काढा.
खान साहेब, आपण बसावं. मी महाराजांना आपण आल्याची वर्दी देऊन आपल्या सेवेशी हजर करतो.
सैयद बंडा, देखो शामियाने की क्या शान है. शाहजी जैसे मामूली सरदार का ये छोकरा और उसकी ये शान, कहां से इकट्ठा किया होगा ये सब?
पंत, खानाबरोबर कोण कोण आहे?
सईद बंड आहे.
सय्यद बंडा. पंत, खानाला आमचा निरोप सांगा, सय्यद बंडाला दूर करा.
आपलं म्हणणं रास्त आहे महाराज.
खान साहेब, महाराज घाबरतायत. आपण जरा सय्यद बंडाला दूर करावं, म्हणजे महाराजांना यायला धीर होईल.
<laughs> डरता है सैयद बंदा. तुम बाहर जाओ, हम अकेले ही काफी हैं.